नो शुभ सकाळ सगळ्यांना. बघा, आज आहे चतुर्थी आणि म्हणलं आज कळसाचं नारळ आहे, तर म्हणलं आज कुंडीमध्ये लावून टाकते, कारण कळसामध्ये ना खूप मोठं होतं आहे आणि ते देवघरात मावत पण नाही आहे. आणि या नाश्ता करायला बघा, आम्ही मस्त सकाळचे पोहे वगैरे केलेत नाश्त्याला रविवारचे. आणि दीदी बघा केसांना ते तेल लावते, कारण तिला आज रविवारचं धुवायचं आहे ना. आणि दाजींचं बघा इकडं चाललंय मेकॅनिकपणा करायचं जरासं, कारण देवघरामध्ये लाईट गेली आहो, त्याच्यामुळं ते देवघरातली लाईट लावायला सांगितले मी त्यांना. देवघरातली बघा लाईट लावली. आता माझी चालली बघा देवपूजा करायची. आज संकष्टी आहे ना, म्हणलं संकष्टीचं म्हणलं जरासं पूजा वगैरे चांगलं करून घ्यावं जरासं. आणि फुलं बघा मस्त फुलं आणल्यात बघा चिक्कूनी जाऊन. फुलवाले काकू इथंच राहतात ना आमच्या खाली, बिल्डिंगच्या खाली राहतात, त्यांच्याकडून बघा त्यांनी जाऊन फुलं आणले 10 रुपयाचे. मस्त एकदम ताजी ताजी फुलं दिलेत बरं का त्यांनी. आणि खूप छान वाटलं त्या फुलं बघून, एकदम असं प्रसन्न वाटलं मला. आणि आज आहे संकष्टी, डिसेंबर महिन्यातली आपली 2025मधली शेवटची संकष्टी आहे, त्यामुळं मी मस्त देवपूजा केली. आणि इकडं बघा माझं मोदक करायचं चालू आहे. नारळ फोडलं दाजीनी आणि मला काढायला दिलं, मी खिसून घेतलं. आणि दाजींना पाहिजे होती ग्रीन टी, त्यामुळे त्यांना ग्रीन टी दिली. आणि इकडं बघा मी मस्त मोदकांसाठी सारण बनवून घेतलं आहे बघा, लगेच करून घेते बघा मी पिठलं आणि भाकरी, कारण आज पिठलं आणि भाकरीचा बेत आहे, एकदम साधं साधं. आणि इकडं ठेवलं आहे बघा मी भात शिजायला. आणि हे बेसन मी थोडंसं पाण्यामध्ये थोडंसं कालून घेतलं आहे, मग पिठलं करणार आहे मी, कारण गोळे गोळे होत नाही आहेत असं केल्यावर, कारण माझी आई करते त्यामुळं मी करते तशीच. हे बघा आपलं मस्त पिठलं तयार झालं आहे. आता मी लगेच इकडे बघा मोदक करायला घेतली आहे, कारण मोदक आपल्याला अर्धे उकडायचे पण आहेत आणि अर्धे काही तळून घ्यायचे आहेत, कारण अर्ध्यांना उकडलेले आवडतात आणि अर्ध्यांना तळलेले आवडतात. त्यामुळं बघा इकडं भाकरी पण करते मी, ज्वारीची मस्त भाकरी करते. काही उकडे बघा मोदक मी काय उकडून घेतल्यात आणि काय तळून पण घेते. मस्त तळल्यात बघा. आणि तळलेले श्रावणीला आवडतात, उकडलेले चिक्कूला पाहिजेत. आणि बाप्पांसाठी मी उकडलेलेच ठेवलेत बघा. आता मी भोग लावणार आहे देवासाठी, देवाचा भोग लावते आधी, त्याच्यानंतर आपलं पोटोबा युटोबा तर असतोयच. आणि माझी देवपूजा आणि रांगोळी कशी टाकली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण छोटीशी रांगोळी टाकली, श्रावणीने टाकली, मी नाही टाकलेली, श्रावणीनेच टाकलेली. कारण मी घरातलं आवरत होती तोपर्यंत ती म्हणली मी मम्मी रांगोळी टाकून देते, तोपर्यंत तू किचनमधला आवर. त्यामुळे बघा, आणि लेकरं माझे सगळेच म्हणजे मुली पण आणि माझे मिस्टर पण घरामध्ये मला सगळ्याच जण मला मदत करतात बघा. मस्त आम्ही जेवायला घेतलं बघा, मस्त ज्वारीची भाकर, कडकडीत ज्वारीच्या भाकरी बनवल्यात, मोदक बनवल्यात, भात पण केलं आहे आणि पिठलं भाकरी, एकदम साधं सिंपल जेवण आहे आमचं आजचं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आज आहे संकष्टी आणि मंदिरात पण जायचं आहे मला, पण मी संध्याकाळी जाणार आहे, त्यामुळं काही लगेच नाही आहे. पण मिनी ब्लॉग माझा आजचा कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मोदक पण केलेत बघा. या जेवायला, बाय.